नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज काय बनवायचं, आता दोन दिवस माझ्याकडे ऑर्डर फुल होत्या, त्यामुळे मला व्हिडिओ करता आले नाही. पण आज पण तसं दोन किलो सांज्याच्या पोळ्याची माझ्याकडे ऑर्डर आहे. म्हटलं आज तुमच्याशी बघूया, तुम्हाला पण पोळ्या करायला म्हणजे जमतातच, पण माझी पद्धत पण तुम्हाला मी सांगते. आता या ठिकाणी मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे, कारण माझी ऑर्डर असल्यामुळं मला अकरापर्यंत ती ऑर्डर द्यायची आहे, त्यामुळे मी फास्टच व्हिडिओ करणार आहे थोडा आज. आता या ठिकाणी बघा, मी तुम्हाला सांगते, हे हे पातेलं माझ्याकडे आहे. हे पातेलं हे पातेलं मी मोजून घेतले, हे बरोबर दोन किलोच पातेलं आहे, म्हणजे दोन किलो मी रवा घेतलेला आहे. मग एका पातेल्याने मी मोजून घेतलं तर एका पातेल्यामध्ये बरोबर दोन किलो रवा बसलेला आहे. तेवढेच मी साडेतीन पातेली पाणी ठेवलेलं आहे, कारण जेवढा रवा चांगला शिजेल तेवढी पोळी छान होते आणि गाठी होत नाहीत, मेन म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीये. त्यामुळं काय करायचं, पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा, कारण जसं जसं ते गार होईल तसं तसं ते एकदम घट्ट होत जातं आणि घट्ट झालं की पोळ्या पसरत नाही, म्हणजे आतून जे जे आपण सांजा जो तयार केलेला आहे तो पसरत नाहीये. मग थोडंसं ढिलं असेल तर ते चांगल्या पोळ्या तयार होतात. आता या ठिकाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे पाणी. हे बघा, मी तर साडेतीन पातेले पाणी ठेवलेलं आहे. ज्या पातेल्याने मी पा रवा मोजलेला दोन किलो, तेवढं साडेतीन पातेले मी पाणी ठेवलेलं आहे. आता त्यातलं काय करणार, मी थोडंसं पाणी म्हणजे एक अर्ध पातेलं पाणी बाजूला काढून ठेवणार, लागलं तर घालायचं आपण. आणि मी या ठिकाणी अडीच किलो गूळ घेतलेला आहे, कारण शिऱ्यातला गूळ भरपूर लागतो. अडीच किलो गूळ घेतलेला आहे, गूळ फोडून घेतलेला आहे, तो पाण्यामध्ये विरघळतो. पाणी थोडं गरम झालं की लगेच गुळाला विरघळतो. जर गुळाचं प्रमाण जास्त झालं, जास्त गोड म्हटला तर मग पोळ्या कसं होतात, ज्यावेळेला तुम्ही तव्यावर पोळी भाजता त्यावेळेला पोळीला चिकटपणा येतो आणि पोळ्या पूर्ण असं फाटल्या जातात. त्यामुळे गुळाचं प्रमाण व्यवस्थित ठेवा. आता मी या ठिकाणी दोन किलोला अडीच किलो गूळ घातलेला आहे. तुम्ही याच्यापेक्षा कमी घालू शकता, पण कसं होतं, पोळ्या जर सपक झाल्या तर त्या चव देत नाहीत, म्हणून काय करायचं, गूळ अगदी म्हणजे योग्य प्रमाणात घालायच्यापेक्षा तुम्ही दोन किलोला दोन किलो घातला तरी चालतं, पण त्याच्यापेक्षा कमी करू नका, नाहीतर मग कसं होतं, पोळ्या एकदम सपक लागतात. आता याच्यामध्ये काय करायचं, मी सुंठपुडी तयार मिळते ती आणलेली आहे, याच्यामध्ये सुंठपूड घालायचं.
या ठिकाणी सुंठपूड घातलेले आहे. हे पहा, या ठिकाणी मी सुंठपूड एक तीस रुपयाची घातलेली आहे, म्हणजे दहा रुपयाला एक पुडी मिळते, तशा तीन पुड्या घातलेल्या आहेत. आणि या ठिकाणी मी जायफळ आणि वेलची, म्हणजे हिरवी वेलची, ती बारीक पूड करून घेतलेली आहे, ती पण मी याच्यामध्ये घालते. आणि याच्यामध्ये थोडंसं एक अर्धा चमचा मीठ घालायचं. म्हणजे असं म्हणतात की कोणताही गोड पदार्थ करताना त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर का मीठ घाललं जावं. मग एक अर्धा चमचा आपण याच्यामध्ये मीठ घालूया. हे पहा, आता हे काय करूया आपण, झाकून ठेवूया. याला उकळी आल्यानंतर मग आपण याच्यामध्ये रवा गरगटूया. हे पहा, या ठिकाणी उकळी आलेले आहे. आता याच्यामध्ये रवा आपण रवा घालायचा आहे. गॅस बारीक करायचा आणि याच्यामध्ये असं गुटळ्या होऊ नये असं हलवत हलवत थोडा थोडा रवा घालायचा. रवा मोठा वापरा, बारीक झिरो नंबरचा रवा वापरू नका, गुटळ्या होतात आणि चवीला पण चांगला लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीने असं हलवत हलवत आपण रवा घालायचा. मी एक पातेल्याला जवळजवळ साडेतीन पातेले पाणी ठेवलं होतं, त्यातलं अर्ध पातेलं मी काढून ठेवलेलं आहे. मला वाटतं आता याच्यावर एवढं बास होतं. आता गॅस मोठा करायचा, चांगला हलवायचा आहे. बघा, अजिबात गाठ वगैरे काही झालेलं नाहीये. आणि रवा पण मोठा असल्यामुळे शिजण्यासाठी त्याला वाव लागतो. एकसारखा हलवत राहा. आता ह्याला चांगलं शिजवून द्यायचं. हे उडतं, ह्याच्यावर काय करायचं, झाकण हे करायचं आणि एक पाच मिनिटं असंच ठेवायचं, नंतर हलवूया. हे पहा, हे बघा, या ठिकाणी आपला हे सांजा तयार झालेला आहे. हे पहा, आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि एक पाच मिनिटं ह्याला असंच ठेवायचं, म्हणजे वाफेवर ते पूर्ण उपमारतो. बघा, परफेक्ट माप आहे. आता हे गार झाल्यानंतर याच्यामध्ये अजिबात एकही गाठ वगैरे झालेली नाही आहे. हे पहा, एक पण गाठ झालेली नाही आहे, एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. आणि काय करायचं, एक पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं हे असंच ठेवा, म्हणजे चांगला उकमारतो. आणि पुन्हा मग गार करायला घालायचं आणि गार होईल तसं होईल तसं आपण ते घ्यायचं. हे पहा, या ठिकाणी आमच्या पोळ्या चालू झालेल्या आहेत. हे पहा, हे अशा पद्धतीनं हे असं आता हा सांजा एकदम गार झालेला आहे. आता आपण पोळ्या करायचे. कणिक थोडी घ्यायची आणि सांज्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. हे पहा, या ठिकाणी चूल पेटलेली आहे. हे पहा, चुलीवर आमचं चालू आहे. हे पहा,
ते खरकट आहे म्हणते नाही.
हे पहा, या ठिकाणी आमच्या आता पोळ्या चालू झालेल्या आहेत. इकडं चुलीवर भाजतायत. आमचा सगळा स्वयंपाक चुलीवरच असतो. हे पहा, ही आता सांज्याच्या पोळ्याची दुरडी चाललेली आहे. गारव्याचा गारव्याची ऑर्डर आहे. या ठिकाणी अजून सुद्धा काही शिल्लक आहेत, अजून चालू आहे करायचं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.